मिरजेतील आता सध्यामध्ये गाजलेल्या प्रभाग म्हणजेच वार्ड क्रमांक सहा इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट यांची शक्ती प्रदर्शन करून मोठ्या उत्साहात प्रचाराची रॅली संपन्न झाली. या रॅलीमध्ये माजी महापौर व विधान परिषदेचे लाडके आमदार माननीय इद्रिसभाई नायकवाडी व माजी महापौर किशोरदादा जामदार यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतलेला होता. तसेच रॅलीमध्ये सर्व देवस्थानमध्ये जाऊन आशीर्वाद घेऊन त्यांनी रॅलीची सुरुवात केली असून यावेळी भागातील सर्व नागरिकांनी त्यांचे स्वागत करून फुलांची उधळण करून व फटाक्याची आतिषबाजी केली. त्यानंतर मिरजेतील माळीगल्ली येथे त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. त्या ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचे स्वागत केले आणि त्यांची आरती करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आणि सर्वांनी आश्वासन दिले, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. तसेच नायकवाडी व जामदार यांनी शंभर टक्के आपलं हे राष्ट्रवादीचं पॅनल भरघोस मतांनी निवडून येणार, यात कुठलाही वाद नाही असे सांगण्यात आले. यावेळी माळी गल्लीचे अध्यक्ष मौला अली मुतवल्ली, मोहसिन दरवदार यावेळी माळी गल्लीचे अध्यक्ष मौला अली मुतवल्ली, मोहसिन दरवदार, अजय राजपूत, रिजवान दरवदार, मोईन काझी, निहार लाटकर, आदिल काझी, मोईज दरवदार, सद्दाम जमनावाले, युसुफ शेख, अनिल मैशाळे तसेच ज्येष्ठ किसन मैशाळे आणि कादर मुल्ला तसेच माळी गल्लीचे सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. N twenty four Marathi न्यूजसाठी मिरजहून प्रतिनिधी मुस्तफा मुल्ला.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.